मन मंदिरा गजर भक्तीचा.
ज्यांच्या जीवनातून हात निघून गेला ना दादा, त्यांना हाताची किंमत विचारा. ज्यांच्या जीवनातून पाय निघून गेला ना, त्यांना पायाची किंमत विचारा. ज्यांच्या जीवनातून एखादा डोळा निघून जातो ना, त्याला डोळ्याची किंमत विचारा. थोडा विको कमी करा. आणि ज्यांच्या जीवनातून एखादा तरुण तडफदार मुलगा मरण पाहतो ना, त्या आई बापाजवळ जाऊन बसा, त्या मुलाचं दुःख काय असतं. ज्यांच्या जीवनामधून आई निघून गेले ना दादा, त्यांना आईचं दुःख विचारा. ज्यांच्या जीवनातून बाप निघून जातो ना, त्यांना बापाचं दुःख विचारा. काय असते होती आई, काय असते होती आई. 2 दिवस जर आमच्या घरात आमची आई नसल, बाप नसल ना दादा, घर असं सुन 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 वाटतो. कुठंतरी गावाला गेले तर 2 दिवसात परत येईल. कुठं जर तीर्थयात्रेला गेली असेल ना तर महिनाभरात परत येईल. पण कायमची जर त्या निजधामाला निघून जाते ना, ती माया आम्हाला कधीच पाहायला मिळत नाही हो. ती माया असते आमची. एखादी 80 वर्षाची म्हातारी आई असू द्या आणि तिला 60 वर्षाची 50 वर्षाची मुलगी भेटायला जाऊ द्या हो, गेल्या गेल्या तोंडावर हात फिरते ना, ती आमची आई असते हो, ती आमची आई असते. परत माघारी येत असताना, सासरी येत असताना पिशवी कधीच रिकामी येऊ देणार नाही. तिच्यात बाजरी तरी टाकेल, ज्वारी तरी टाकेल, गहू तरी टाकेल, कांदे काय देण्याची वस्तू आहे का दादा, कांदे सुद्धा टाकते ना. ती आमची माय असते हो, ती आमची माय असते. जाऊ दे, आई गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, बाप गेल्यानंतर लक्षात येतं. महाराज, या जगामध्ये तुम्ही कितीही मोठे व्हा, किती मोठे व्हा, तसा ती उणीव कधीच कोणी भरून काढत नाही ना. ती आमची माय असते हो, माय असते. पसंद से मिलते हैं उसे पत्नी कहते हैं, लेकिन भाग्य और नसीब से मिलते हैं उसे माँ बाप की दुआ कहते हैं, उसे माँ बाप की दुआ कहते हैं. आई, असं वाटलं तुला या जगात कोणती उपमा देऊ ग. उपमा या शब्दाला अंडरलाईन करा, त्या ठिकाणी मा शब्द आहे. आई, असं वाटलं तुला या समुद्राची उपमा दिली तर चालेल का ग? कारण समुद्रामध्ये गटारीतलं पाणी असेल, घाण पाणी असेल किंवा तापी नदीचं पवित्र पाणी असेल ना, सर्व पाणी साठवते. आई, तुझ्याही जीवनामध्ये मुलगा दारुडा असू दे की कीर्तनकार असू दे, तू सर्वांचे अपराध पोटात साठवते ना गाई.
आहे तू त्या समुद्रासारखी उदार आहे ग, समुद्रासारखी उदार आहे. परत आई समुद्र तुझ्या पुढे खुजा पडला, फिका पडला, लहान पडला ग. कारण का गटारीतलं पाणी असल, विको कमी करा थोडं, गटारीतलं पाणी असल, घाण पाणी असल किंवा तापी नदीचं पवित्र पाणी असल, सर्व पाणी साठवतं ना, पण साठवलेलं पाणी मात्र खारट करतं. पण आई तू त्याही पेक्षा आणि अमृताही पेक्षा गोड दूध आहे तू आम्हाला पाजलं ना ग. आई तू त्या समुद्रापेक्षाही श्रेष्ठ आहे ग, समुद्रापेक्षाही श्रेष्ठ आहे. आई असं वाटलं तुला सूर्याची उपमा दिली तर चालेल का ग? कारण सूर्य हा अंधाराचा नाश करतो, उजेडाचा दिग्दर्शन करतो. आई तू देखील आम्हाला अज्ञानाकडून ज्ञानाकडे चालवायला शिकवते ना ग आई. आई तू त्या सूर्यासारखी उदार आहे ग, सूर्यासारखी उदार आहे. असं वाटलं तुला सूर्याची उपमा देऊनच टाकूया, पण सूर्यही तुझ्या पुढं फिका पडला. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारच्या वेळेस तो सूर्य इतका तापला, इतका तापला ना, त्याच्या तापल्याने सर्वच माणसं सावले जाऊन बसायला लागले. पण आई अगं तू 85 वर्षाची झाली ना, अजूनही तू तुझ्या पोरांवर तापले नाही ना ग. आई तू त्या समुद्रापेक्षाही श्रेष्ठ आहे, त्या सूर्यापेक्षाही श्रेष्ठ आहे ग, सूर्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. आई असं वाटलं तुला गुलाबाची उपमा दिली तर चालेल का ग? कारण गुलाब हे हवं हवंसं वाटतं. आई तुझं जीवन देखील हवं हवंसं वाटतं. आई गुलाब हे मन मिळावं आहे ग, आई तुझं जीवन देखील मन मिळावे. आई गुलाबाला सुगंध आहे ग, आई तुझ्या सत्कर्माला सुगंध आहे. असं वाटलं तुला गुलाबाची उपमा देऊनच टाकूया, पण परत एकदा त्या गुलाबात दोष दिसून आला. आई त्या गुलाबाच्या साईडला पूर्णपणे काटे आहे आणि त्या काट्याच्या रहित तुझं त्या गुलाबासारखं प्रेम आहे ना ग. म्हणून आई तू त्या गुलाबापेक्षाही श्रेष्ठ आहे ग, गुलाबापेक्षाही श्रेष्ठ आहे. अरे आई ती आईच असते, नसते सांभाळणारी दाई. अरे आई ती आईच असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि गेल्यावर मिळत नाही ना. तिला आई म्हणावं महाराज, तिला आई म्हणावं. या जगामध्ये सगळं काही मिळेल हो तुम्हाला, सगळं काही मिळेल. या बाजारात सगळं काही मिळेल. अरे ऐसी कौन सी ऐसी चीज है जो इस बाजार में नहीं मिलती? अरे ऐसी कौन सी ऐसी चीज है जो इस बाजार में नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं मिलती. काय असते होती आई. आई वडील गेल्यानंतर महाराज आमच्या या बोडखे परिवारामध्ये देखील सुद्धा तुम्ही ज्या ज्या वेळेस तर तुम्ही दिवाळीला अनेक अनेक वेळेस येताल ना, त्या त्या वेळेस तुम्हाला त्या आईची आठवण राहणार, सारखी आठवण राहणार. बघा आईची किती उपकार आहे, किती उपकार आहे बघा. विजला हो नंदा दीप, कस जाऊ मी मंदिरी, सावळी ग माझी आई, मला किती व प्रेम देई. विजला हो नंदा दीप, कस जाऊ मी मंदिरी, आई ग थोर तुझे उपकार, हे आई ग थोर तुझे उपकार. 9 महिन्याने 9 दिवसाने केले कृतार्थ जन्म देवोनिया, देवोनी थोर मला संस्कार, हे आई ग थोर तुझे उपकार. आई तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत दिसत होतो ताना, अमृताहुनी गोड आई तू पाजलास पाना. आई तुझ्या या प्रेमाची ग कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार भेटणार नाही. तू कितनी प्यारी है, तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी है, तू कितनी अच्छी है, प्यारी प्यारी है, हो माँ, हो माँ, हो माँ. शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे तू ग मला आई, गल्लो गल्ली गल्लो गल्ली पाहत फिरे तू ग मला आई. म्हणून आईचे अनंत उपकार महाराज, अनंत उपकार. सोडून या गेली आई, सोडून या गेली आई, विकू कमी कर मायले कराला, आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला. ज्यावेळेस आई निघून जाते ना, आता तुम्ही कितीही हाक मारा, तुम्हाला वाटेल या कोपऱ्यात असेल तिथं असेल, नाही दादा नाही, दिसणार नाही कुठंच नाही. आई आमच्यासाठी तू ग कष्ट केले फार, आई आमच्यासाठी तू ग कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. आता या परिवाराला ही आमची आई सोडून गेली ना, लेकी सुना रडत बसती एका कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती एका कोपऱ्याला, आठवण येते आई याच घडीला, आठवण येते आई याच घडीला. आई गा आई गा आई गा. क्या बात है. सोडून या गेली आई माय लेकराला, सोडून या गेली आई माय लेकराला, आई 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 हाक मारू मी कुणाला, आई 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 हाक मारू मी कुणाला. नाशिक कितीतरी बघतील महाराज. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी नभीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवा पाशी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर. कितीतरी बोलता येईल, वेळ आपला संपला, त्याच्यामुळं आहे तोपर्यंत सेवा करा, आहे तोपर्यंत, नाहीतर म्हणावं लागतं मग आई मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुझ्यासाठी प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. म्हणून आहे तोपर्यंत आई वडिलाची आपली सेवा घडली पाहिजे. म्हणून देता देवविता नेता निवविता, येथे याची सत्ता काय आहे. भैरवी घ्यायची का? वेळ आहे का तिकडे? झाला असेल तर लगेच सांगा गायके भाऊ, नाही तर मग भैरवी घेतलं हरकत नाही. बरोबर. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला. देह हे काळाचे धनुकुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. होईल तेवढे चिंतन आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला. अगदी ज्या परिवारातून आज हा दुःखाचा आघात आहे, कारण आई गेल्याचं दुःख खूप आगळं वेगळं आहे महाराज. आई गेल्यानंतर आईचं प्रेम कधीच भेटत नाही. म्हणून आमच्या गंगा भागीरथी लीलाबाई जगन्नाथ बोडखे, आमचे जे सरपंच साहेब आहे आपल्याच गावचे सुनील भाऊ जगन्नाथ बोडखे यांच्या त्या मातोश्री माता आहे, दोन त्यांच्या बहिणी आणि मातोश्री माताच्या दोन मुली सौ अनुराधा योगेश कुटे, सौ निर्मला प्रदीप शिंदे मुलगे, सर्वांना या ठिकाणी खूप मोठं दुःख आहे. आधी करून या परिवाराला प्रेम करणारी सगळी मंडळी या ठिकाणी, कारण आमच्या सुनील भाऊचं एवढं मोठं प्रेम असल्यामुळे ही पोचपावती आज तुम्ही सगळे त्यांच्या जिव्हाळ्याने प्रेमाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. अगदी पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंतही आमचे आरंभ गायके असतील, आधी करून आमचे आधी करून त्यांचे सगळेच आमचे वाल्मिक मामा, शिरसे भाऊ, आप्पा भाऊ आणि आमचे केसापूरचे आदरणीय माझ्यावर जिव्हाळ्यांगत प्रेम करणारे सरपंच साहेब रवींद्र भाऊ अर्धे सरपंच साहेब, त्यांचाही खूप मोठा आणि रेलला कार्यक्रमाला आल्यामुळं त्यांचाही खूप आग्रह होता की महाराज आमचे मनोज महाराजही आलेले होते तर का तुम्हाला तारीख द्यावा लागते. केसापूरलाही त्यांनी तारीख घेतलेली आहे, म्हणून त्यांना सर्वांना या ठिकाणी धन्यवाद त्यांच्यामुळे येण्याचा योग. आणि शेवटला सुंदर अशी भैरवी होणार आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
निमित्त्याचा धनी केला से.
मन मंदिरा गजर भक्तीचा.